सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून रब्बी पिकांच्या पेरणीला वेग आला आहे. मराठवाड्यात यावर्षी पडलेल्या दुष्काळामुळे उत्पादन क्षेत्रात प्रचंड प्रमाणात घट झाली आहे. परंतु यावर्षी सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसानं बळीराजाला दिलासा मिळाला असून शेतकरी रब्बी पेरणीच्या तयारीला लागले आहेत. सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे रब्बी पिकांच्या पेरणीचं प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा अधिक आहे. Aurangabad जिल्ह्यातील खुलताबाद, सिल्लोड, सोयगाव आणि कन्नड या भागात गहू, हरभरा या पिकांच्या पेरणीचे क्षेत्र जास्त आहे, तर जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांनी ज्वारीची पेरणी केली आहे. निसर्गाच्या असमतोलामुळे महिनाभर आधीच पेरणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. गहू आणि हरभरा पेरणीसाठी नोव्हेंबर महिना उत्तम असल्याची माहिती कृषी विकास अधिकारी सीताराम कोलते यांनी दिली.
Aurangabad जिल्ह्याचं रब्बीचं सरासरी क्षेत्र दोन लाख सहासष्ट हजार आहे. आत्तापर्यंत नव्वद हजार हेक्टरवर पेरणी झालेली आहे, म्हणजे चौतीस टक्के पेरणी झालेली आहे आणि ही प्रगती फार चांगली आहे. अजून गव्हाची आणि हरभऱ्याची पेरणी होणे बाकी आहे. यासाठी लागणारं बियाणं मार्केटमध्ये पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. खतं ही आवश्यक आवश्यकतेपेक्षा जास्त येतं. आज मितीस डीलरकडे बासष्ट हजार मेट्रिक टन खताचा साठा शिल्लक आहे. ज्वारी हे आता वाढण्याच्या अवस्थेत आहे. सप्टेंबर मध्ये जो पाऊस झाला त्या सप्टेंबरमधल्या पावसामुळे ज्वारीच्या आणि हरभऱ्याची पेरणी झालेली आहे. तसेच सिल्लोड, सोयगाव, कन्नड, खुलताबादचा अर्धा भाग, फुलंब्रीचा अर्धा भाग यामध्ये गव्हाचा पेरा हा वाढलेला आहे. आणि दरवर्षी नोव्हेंबरमध्ये होणारा गव्हाचा पेरा ह्यावर्षी ह्या भागामध्ये नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्यातच होऊ राहिलेला आहे. त्याचं कारण मुख्यत्वे आहे की जमिनीमधला जो ओल आहे त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेणे, विहिरीतल्या पाण्याचा चांगल्या प्रकारे उपयोग व्हावा त्यासाठी शेतकऱ्यांनी गहू अगोदर पेरलेला आहे. परंतु शेतकरी बांधवांनी थंडी पडल्याशिवाय गहू पेरू नये अशी एक त्यांना शेतकऱ्याला विनंती करण्यात येते.
कृषी विभागाकडून रब्बी पिकांच्या पेरणीसाठी बासष्ट हजार मेट्रिक टन खताची उपलब्धता करून देण्यात आली आहे.
Twenty-nine seconds.